मुलाला श्रवणयंत्र तर लावलं आहे, पण ते सारखं ते काढून फेकतं, त्याच्यातून ऐकायलाच जात नाही असं वाटतं किंवा कधी कधी खूप मोठा आवाज जातो असं वाटतं. बाळ स्वतः कानाला मशीनच ठेवत नाही, तर असं का होतं? आता हिअरिंग लॉसचे डिटेक्ट झाला आहे, तुम्ही मुलाच्या कानाला मशीनसुद्धा लावलेलं आहे, पण मुलंच ते ठेवत नसेल तर तुम्ही स्पीच थेरपी कशी घेणार? तर कुठल्याही गोष्टीला अडॅप्ट होण्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो. मुलाचं वय लहान असतं, त्यात त्यांनी आत्तापर्यंत जर कुठलेच आवाज ऐकलेले नसतील किंवा कुठलंच मशीन लावलेलं नसेल तर मशीनद्वारे जाणारा आवाज त्याला खूप वेगळा वाटू शकतो किंवा खूप मोठा वाटू शकतो, कर्कश वाटू शकतो. त्या गोष्टीला अडाप्ट व्हायला त्याला वेळ लागतो, म्हणून आपल्याला तो थोडा वेळ द्यावा लागतो. सुरुवातीला पालक असं करू शकतात की तुम्ही थोड्या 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 वेळाने लावा, मग जास्त लावा. सुरुवातीला मशीन शक्यतो शांततेच्या ठिकाणी लावा, मग त्याचे रिस्पॉन्सेस बघा. शांततेमध्ये जरी त्याला तो दचकत असेल फार मोठ्याने तरी मग आपण असं म्हणू शकतो की आवाज थोडा जास्त मोठा जातो आहे. अशा काही गोष्टी असतात. आणि श्रवणयंत्र त्याने कितीदाही काढलं, म्हणजे त्यांनी 100दा काढून तो ठेवलं तर तुम्ही 101 वेळा ते परत लावायला हवं, म्हणजे त्याला सवय होईल. त्यांनी काढून फेकलं म्हणून तुम्ही ते पुन्हा लावणार नाही असं करू नये. एक दिवस नक्कीच मुलाला अशा रुटीनमध्ये सवय होते.